बारिश है ना.
ले लो, ये वाला लोगी.
Gypsy boutique, चलिए देखते हैं. ड्रेस घेतला आहे आणि मी तुम्हाला हा दाखवते ओपन करून आणि मी मला कोणता घेतला आहे मी तो पण दाखवते. मला मस्त बसला आहे. पिवळा टी शर्ट घातलेला आहे विराजने. तुम्ही विराजला ओळखला का तुम्ही? पिवळा कलरचा टी. सगळ्यात पहिले लाडूचा फ्रॉक राहिला ना दाखवायचा, बड्डेचा फ्रॉक. बड्डेचा फ्रॉक कुठे ठेवला? तिथे मी तुम्ही सगळ्यांनी भरपूर फ्रॉक बघितले की नाही, तर मी कुठला घेतला दाखवते तुम्हाला. सब बाहर निकाल के यहाँ रख दीजिए. कसं कुठं काय सापडणार? इकडे बघा, ही झोपली आहे. हिला सरळ करते ना. लाडो, सरळ झोप बाळा. इकडे आज सगळं कपाट खाली केलं आहे, हे बघा, कारण की ना अजिबात कपडे भेटत नाही आणि हे हर 8 दिवसाला माझा हा प्रॉब्लेम होतो. हे बघा, सकाळी सकाळी मावशी आल्या आहे. इकडे लाडू झोपलेली आहे. मी म्हणले सगळ्यात पहिले माझं आज हे काम करा, मला एकही कपडा भेटेना लाडूचा. आणि हे त्या दिवशी आलेले हे ते पार्सल. हे पातळ ड्रेस आहे ना, आता थंडीमुळे काही वापरता पण येईना. आणि हे माझ्या नवऱ्याचे पुस्तक आहे, हे बघा, रिच डॅड. हे वाचतात माझे मिस्टर हे पुस्तकं. हे एक आहे, हे काय, the intelligent. हे बघा, आपलं बसत ते रात्रीचं वाचत, त्यांना वाचायची पण सवय, त्यांना आवडतं असं छान छान वाचायला. हे बघा. क्या बेटा, क्या हो रहा है बेटा?
खाली पानी.
अच्छा.
फोटो बाटी चार बाट.
कम करो ना गैस.
कम करसी.
कर दिया ना कम?
खाली पानी.
ठीक है, ये तो पैंट पैंट अलग कीजिए. आम्ही आसबे तो आम्ही रखते हैं थोड़ा, आते हैं हम किचन से. ठीक है, ताले तुम कर दीजिए ठीक सब डस्टिंग बिस्टिंग. लाडो, मैं आते. इकडे चहा ठेवती आहे, इकडे भात लावला आहे आणि इकडं हरभरे शिजवले सब भाजी करायला. हे बघा, हे बघा, इकडं सगळे मावशीने ठेवलं आहे घड्या घालून. आता मला सगळे हे मांडायचे आहे. मावशींचं काही हे डोकं चालत नाही. कोण आपण ठेवलेले वस्तू आपल्याला सापडतात ना, त्यांना काय माहिती. त्याच्यामुळे हे सगळे कामं मीच करते. सगळ्यांना वाटतं मी काम नाही करत. आता हे सगळे वेगवेगळं करायचं हे आणि हे हर हर 8 दिवसाला हे होतंच, लहान लेकरं असले का. आणि इकडे हे जे तुम्ही बघत असाल, हे ना खूप छान आहे. हे ना असं टी शर्ट वगैरे घातलं का त्याच्यावरनं गळ्यात टाकायचं, असं खूप छान दिसतं. आहे आणि पप्पा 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 शोधती, कुठं गेली? साहिलकडे गेली, साहिलकडं. क्या बेटा? हाँ,
पापा नहीं है.
पापा नहीं है, पापा नहीं है. अरे, क्या?
पापा के पास जाना था.
पापा के पास जाना है? मैं हूँ ना बेटा, मम्मा है ना आपकी.
नहीं मम्मा नहीं, पापा
पापा चाहिए? अच्छा, हाँ, खेलिए, यहाँ पर निकालिए. हाँ, आप ये फ्रूट सब बताइए सबको. इधर आइए, आइए. ये क्या है? हाँ, हाँ, क्या है?
Apple. Apple.
और ये?
Ball.
हाँ.
B for ball, ball.
B for ball.
हाँ.
ये?
कार.
क्या है?
कार.
कार.
हाँ.
Good girl. ये?
Dog.
Dog. <laughs> ती एक्सप्लेन करून दाखवती बर का. ये?
Elephant.
कैसे करता है? आवाज कैसे निकालता है? कैसे? हाँ, अच्छा. ये?
Flower.
Flower. ये?
अंगूर.
हाँ.
अंगूर केक.
ग्रेप्स, ग्रेप्स. हाँ, अंगूर, ग्रेप्स. किटली है, किटली है बेटा ये. और ये?
टाइगर.
बाप रे, ऐसा है?
हाँ.
ओ, टाइगर है.
हाँ.
कैसा करता है?
वाह, ऐसे करता है.
<laughs> ये?
मैंगो.
Very good. ये?
बादाम.
बादाम, नट्स, नट्स. क्या है?
नट्स.
नट्स. ये?
ऑरेंज.
Very good. ये?
तोता.
हाँ.
तोता.
तोता है.
हाँ, तब तोता मुझे खाता है.
पैरोट है, पैरोट.
पैरोट.
ये?
मम्मी.
हाँ.
मम्मी.
<laughs> तुम्हाला माहिती आहे का, तिच्या पप्पाने शिकवलंय हेला. क्वीन आहे ना?
तुम मम्मी हो.
हा, तर क्वीन आहे ना, तर ते मम्मी म्हणती ती. पप्पाने शिकवलं, ही मम्मी आहे, क्वीन आहे तुझी मम्मी.
मम्मी ऐसे देखिए.
कैसे?
ऐसे.
ऐसे या मम्मी. ये?
घड़ी.
घड़ी, वॉच, वॉच बोलते क्या?
वॉच.
वॉच. ये?
Much.
Very good बेटा, गुड गर्ल. <laughs> ये?
पापा.
देखो, ये याला पापा म्हणतीये. <laughs> योगा करतोय ना. कोण आहे ये?
पापा.
पापा है. <laughs> और ये?
टेबला.
क्या?
टेबला.
अगं बाई, बघितलं का? पूर्ण तक्ता माझ्या मुलीला पाठ आहे. हा, शाळेत जात नाही, पण तिची मम्मी सगळं तिला शिकवते बसल्या बसल्या. एवढं सगळं अवघड अवघड शब्द तिने एक्सप्लेन करून पण सांगितलं. तिने टायगरचा आवाज काढला. मग इथं मम्मी आहे तिची. किती हुशार आहे का माझी पोरगी. आपण दुसरं बुक घेऊन या आज तुला. आमच्या आहे ना, हे बघा, घातलं, किती छान दिसते बघा. लडवरती बघ, बघू कशावर घालायला मस्त वाटतं. <laughs> मिंत्रावरनं मी शूज घेतले मला, तर चला मी तुम्हाला दाखवते.
वाव, जसे दाखवले तसेच आले बघा ना, किती सुंदर आहे.
मम्मी क्या मंगाया?
शूज आहे बेटा, मम्मा के लिए शूज.
मेरे तो नहीं है, मेरे लिए है.
हे बघा, बघू बघू, थांब इकडे ये. किती छान आहे बघा. तर हे बघा, मी घातली आहे, किती सुंदर आहे आणि ना एकदम सॉफ्ट आहे. हा बेल्ट पण इथला खूप सॉफ्ट आहे आणि छान आहे, मस्त आहे, लुक पण मस्त आहे याचा. मी लिंक देईन तुम्हाला, माझ्या लिंकवरनं बाय करा, तुम्हाला मस्त.
हाँ.
इकडे आले आहे लाडोचे बर्थडे ड्रेसेस, तर ते मी तुम्हाला दाखवते ओपन करून कसे आहेत. बॉक्समध्ये का ड्रेस आलाय मला काही समजलं नाही, कारण की असं ठीक आहे माहिती आहे, पण बॉक्समध्ये ड्रेस आला. बघूया चला कसा आहे. ओ बघा, हे काय केलं आहे, हे सगळं आहे ना एकाच बॉक्समध्ये दिलं आहे टाकून. तुम्हाला दाखवते. हे मी तिचे रब्बल आहे लाडूचे, हे बघा, हे खूप छान रब्बल आहे. आताही मी तिला तेच यूज करते लहान मुलींचे. त्याच्यानंतर हे शूज आले आहेत, हे शूज आहेत. त्याच्यानंतर हे टी शर्ट आहे, पोलो टी शर्ट, खूप छान टी शर्ट आहे हे. तिला मी तिकडं खूप थंडी आहे ना, आता असे फुल टी शर्ट घेतले, तुम्हाला मी दाखवते बघा, थांबा. बेबी हग आहे चला, कारण की मला पण सबर होत नाही, पार्सल आले का कधी ओपन करून असं होते. <laughs> अरे यार, मला वाटलं बड्डे फ्रॉक आलाय, फ्रॉक नाही आलेलं, हेच टी शर्ट आलेले आहेत, फ्रॉक नाही आलेलं. हे पण तेच टी शर्ट आहे पोलोचे, मी 2-3 मागवले होते ना तेच आहे. मला वाटलं फ्रॉक असेल. ओ ह्या लेगिन्स आहे. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे 11. आज आम्ही सकाळी सकाळी लवकर उठलो, लाडूला पण उठवलं, तिला फ्रेश केलं, नाश्ता खाऊ घातला आणि आता बसली आहे पप्पांजवळ. चहा वगैरे सगळ्यांचं झाला आहे, मावशी आल्या आहे आणि मी आता चालली आहे इथे एका मार्केटला. आणि ना हे जे मार्केट आहे ना, इथे बाहेरगावचे लोक येतात शॉपिंग करायला, होलसेलनी माल घ्यायला, कारण की खूप मोठं मार्केट आहे इथे न्यू मार्केट नाव आहे आणि कोलकातामध्ये हे मार्केट खूप मोठं आहे, फेमस आहे म्हणजे हे मार्केट. आणि मी तिथं कधी गेले नाही, मी चालली आहे पहिल्यांदा, मला माहीत पण नाही, रस्ता पण मला माहिती नाही आहे. माझ्या ज्या फ्रेंड्स आहेत ना वरती राहतात त्या दोघीजणी आहेत, त्या येत आहेत, त्यांच्यासोबत मी चालली आहे. आणि मला घ्यायचं आहे एक बड्डेसाठी एक छानपैकी ड्रेस, एकच ड्रेस घ्यायचा आहे मला, कारण की ना मी ऑनलाईन बघितला, मला जसं पाहिजे ना तसं मला ऑनलाईन नाही भेटला, त्याच्यामुळे मी चालले आहे आणि त्या येतात आहे माझ्यासाठी. त्यांना म्हटलं मला ड्रेस घ्यायचा, तर ते म्हणे चला न्यू मार्केटला जाऊया. म्हटलं मला माहिती नाही आहे. ते म्हटले आम्हाला सगळं माहिती आहे, चल म्हणे तुला मस्तपैकी ड्रेस घेऊन देतो. तर चला मी कुठला ड्रेस घेतला आणि ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं किती प्राईज आहे, कुठल्या गोष्टीचं किती किंमत आहे काय, ते सगळं मी तुम्हाला दाखवलं. ठीक आहे, चला मग, चला मी निघाले. सगळे मैत्रिणी खाली येऊन थांबल्या. थंडी आहे ना, त्याच्यामुळं तोंड बांधणार आहे मी. चला, हे जे मार्केट आहे ना, मी चालले आहे इथे ना, खूप कमी रेंजमध्ये आणि इतके छान कपडे भेटतात ना. इकडचे सगळे सोसायटीमध्ये सगळे तिकडे जातात कपडे आणि छान भेटतात. तर आता मी पण चालले आहे, मी असं ऐकलं आहे, पण बघूया आता गेल्यावर मला काय भेटते. चला.
नहीं नहीं दादा दादा, करेक्शन करके क्या माना आपने?
जा रही हो? हम्म?
मार्केट.
आज बहुत प्यारी लग रही हो आप, है ना?
पहले कि हमारा जाना आना बंद कर वही मैं बोल रही हूँ.
बंद हो जाए.
आज तो मौसम अच्छा था तो विराज भी खुद ही बोलती है कि चले जाओ.
निक्को पार्क, अरे निक्को पार्क देखिए यहाँ है, हम तो यही आए थे.
हाँ.
पाऊस येतोय बघा ना. आम्ही उतरलो, मार्केटला आलो आहे आता आम्ही. Hindustan restaurant and bar. चल बारिश.
इसका मजा साइड साइड में चलो. ये लड़कों के लिए मिल जाएगा, मोटे लड़कों के लिए साइज नहीं आता और हस्बैंड
लेकिन 350 का अच्छा दे रहा है, 350 रुपयाला खूप छान कपडा आहे. सिम पार्क मॉल
कहीं से भी स्टार्ट कर सकते हैं.
छान है.
ले लो ये वाला लोगे,
<laughs> कितना प्यारा लग रहा है.
ये ले लो सच में.
हे बघा, ये वाला भी प्यारा लग रहा है.
और एक ये बहुत प्यारा है, थोड़ा सा रेंज है बट अच्छा पीस है, क्लासी लुक है।
वाव, सुंदर लग रहा है ये भी.
थोड़ा
<laughs> सही है.
फैब्रिक भी बहुत थोड़ी इम्पोर्टेड फैब्रिक है, जस्ट नॉर्मल वॉश कीजिए आप.
तो ये है उसमें कलर.
दो कलर है, दोनों प्यारा कलर, दोनों पार्टी वेयर कलर है, दोनों प्यारा.
ये कलर नहीं चाहिए क्योंकि पिछले साल रेड पहना हुआ है ना, तो मुझे एकदम अलग कलर चाहिए.
बहुत ही लगती है, बहुत प्यारा कलर है, फुली पार्टी वेयर कलर है.
हाँ.
इसके साथ क्या कर सकती हो तुम, वाइट और ये
है बट अच्छा चीज़ है.
ये प्यारा लग रहा है, ये अच्छा लग रहा है।
है ना, मस्त लग रहा है.
ये एक आइटम वाइट पे और एक आइटम वाइट पे आया, वो भी दिखाते हैं.
दिखा दीजिए. और
एक आइटम डिफरेंट है,
ज़्यादा ही अच्छा लग रहा है. जितना जितना निकालते रहेंगे ना और
ये पूरा बॉल गाउन है
बहुत
हाँ, ये भी अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है ये भी.
और कंफर्टेबल आएगा, लाइट वेट फैब्रिक है.
ये ब्लैक. मेरे हस्बैंड को जाके बता दूंगी ना ये सब तो फिर.
देखो बहन, वो देखो.
पुतले पुतले. पिंक वाला, पिंक वाला देखा, प्यारा है ना? हाँ, बहुत प्यारा लग रहा है. इसमें स्लीव्स भी है, अभी ठंडी है ना, लेकिन इसमें कलर है कि पूछिए ना.
अंदर पहनाना पड़ेगा. नहीं, कलर नहीं रखे.
हाँ.
कलर नहीं रखे, एक ही पीस रहेगा.
हे बघा, ये अलग. हे बघा शूज.
उस टाइम, लेकिन उस टाइम मुझे वहाँ वो लोग हील दे रहे थे ज़्यादा. इनका साइज नहीं होगा.
मेरा साइज नहीं मिलेगा. ये वाला अच्छा है, देखिए. वाव, ब्लॅक किती छान दिसते. रेड वाला. ए, क्या हुआ? क्या खाएगा? हाँ, डोसा खाएगा? एक मिनट, हाँ. अच्छा, ले लीजिए, ये वाला ले लीजिए. आप सब मिलके खाना. हाँ, सब मिलके खा लीजिए. जाइए जाइए जाइए, बैठ के एक जगह सब खाना. हाँ भैया, मेरे लिए एक बना दीजिए क्या? इकडे पावभाजी, इकडे डोसा.
आपका मोमोज <laughs>
700.
कोई बात नहीं ना.
700.
700. हे बघा.
700. और 650, 650.
क्या होने लगेगा?
যেটা চোখে লাগলে বাবু তুলে নিবি। হ্যাঁ, ভালো করে ধরবে না।
Gypsy boutique, चलिए देखते हैं, चलिए चलो देखते हैं यहाँ मिलता है क्या मेरे लिए. वाह.
सुनील का कर रहा ऊपर?
आता संध्याकाळचे 6 वाजले आहे. इकडे आमची शॉपिंग झाली आहे आणि मी खूप सुंदर असा गाऊन घेतला आहे. तर वन पीस दाखवते घरी गेल्यावर, इतका छान आहे ना. त्याच्यावर बांगड्या पण घेतल्या. सगळं काही तुम्हाला घरी गेल्यावर माझी शॉपिंग दाखवते. चला मग. देखिए, बटर क्रीम रोल ये. खारी पैटीस ले लूँ? हाँ जी, खारी पैटीस खाएंगे? खारी पैटीस.
पेटीज पैक कराऊंगी.
इकडे माझ्या फ्रेंड्स पेस्ट्री घेत आहे. हे बघा, इथे उभ्या आहेत दोघी पण. हे बघा, इथे पेस्ट्री आहे आणि या मी बसली. पोहोचली आहे मी आता घरी. तुम्हाला सगळे पार्सल दाखवते, चला. तर आता मी आली आहे घरी आणि हे बघा, लाडूसाठी ड्रेस घेतला आहे आणि मी तुम्हाला हा दाखवते ओपन करून आणि मी मला कोणता घेतला आहे मी तो पण दाखवते. पण आता हे मी दाखवणार नाही तुम्हाला घालून, हे डायरेक्ट बड्डेच्या दिवशीच मी रेडी झाले का तिकडे गेल्यावर दिल्लीला मग तुम्ही बघा. पण आत्ता मी तुम्हाला ड्रेस दाखवते लाडूचा आणि माझा पण, मी काय काय घेतलं आहे ते सगळं तुम्हाला दाखवते. थांबा. एक तर मी बांगड्या घेतल्या आहे, हे बघा माझ्या ड्रेसवर मॅचिंग. ह्या बांगड्या 250 रुपयाच्या आहे. हे बघा, असा ड्रेस आहे माझा. <laughs> दाखवते थांबा.
बांगड्या झाल्या, फक्त कानातले राहिले ते. आमच्या इथे ना समोर मेळा आलेला आहे, खूप मोठा इंटरनॅशनल मेळा आलेला आहे, आमच्या इकडेच आहे. तर उद्या म्हटलं तिकडे जाऊया चक्कर मारून, फक्त कानातले राहिले ते घेऊन येईन. आणि आता तुम्हाला मी माझा ड्रेस दाखवते सगळ्यात पहिले. हे बघा, ओपन करून दाखवते, थांबा. ही ओढणी आहे, ठीक आहे. आणि हा आहे वन पीस. आता मला हा मी बेडवर बसली आहे, कसं दाखवणार हे बघा, आहे का सुंदर? हे बघा, हे बघा, दिसला का? असा फ्लेअर आहे पूर्ण खाली. आता हा घातल्यावरच तुमच्या लक्षात येईल. हे बघा, पूर्ण फ्लेअर आहे, दिसला? हाताला पण डिझाईन आहे. तर हा मी घालणार आहे बड्डेला. तर बड्डेला रेडी झाले का मग तुम्हाला दाखवाल, ठीक आहे. आणि अजून मी एक ड्रेस घेतला आहे, ते दाखवते तुम्हाला, थांबा. हो, हा मी कोट सेट घेतला आहे, हा खूप स्वस्त भेटला मला, दाखवते. हे बघा, बघा. आणि ही आहे त्याच्यावर पॅन्ट. पॅन्ट सिंपल आहे, फक्त वरती वर्क आहे ना, ते घातल्यावर छान दिसेल असा. चला, आणि बाकी एक कुर्ती घेतली आहे, मला आवडली म्हणून घेतली मी ती. स्वस्त आहे, दाखवते तुम्हाला. मार्केटमध्ये स्वस्त भेटतं आपल्याला, ऑनलाईन जास्त महाग भेटतं, पण मार्केटमध्ये स्वस्त भेटतं. हे बघा, स्लीव्ज पण खूप छान आहे. हे बघा, छान आहे ना. ही कुर्ती आहे 600 रुपयाची, फक्त 600. मला ऑनलाईन घेतलं ना, बघितलं ना, खूप महाग भेटणार. 600ची कुर्ती. आणि हे किती 700 रुपयाचा आहे हा कोट सेट, 700 रुपयाचा. आणि माझा जो वन पीस जो मी दाखवला ना तुम्हाला हा वाला, ह्याची प्राईस सांगते, थांबा एक मिनटं. हा वाला हा आहे 4000चा आहे जवळजवळ. ह्याच्यावर प्राईस आहे हां, इकडं प्राईज आहे बघा, उलटं दिसतंय उलटं, 3890 म्हणजे 4000चा आहे जवळजवळ हा बड्डे. आणि तुम्हाला सांगते, मला बरेच जण आता आहे ना म्हणजे कमेंट आलेले आहे, तू किती शॉपिंग करते, किती शॉपिंग करते. एवढ्या 8 दिवसामध्ये तुम्हाला ही माझी शॉपिंग दिसली असेल, कारण की आम्ही लाडूचा बड्डे हा प्रत्येक वेळेस खूप छानपैकी साजरा करतो. आणि मागच्या वर्षी म्हणजे आता तिसरा बड्डे आहे ना, तर मी पहिला बड्डे पण आम्ही खूप मोठा केला होता तिचा, दुसरा पण मोठा केला होता, आणि आता तिसरा खूप मोठा नाही करणार, घरातल्या घरातच करणार आहे, त्यांचीच घरचीच फॅमिली आहे. पण ड्रेस वगैरे मी छान घालणार, कारण की बड्डे आहे पोरीचा नाही का माझ्या, <laughs> त्याच्यामुळे ही सगळी शॉपिंग केली आहे. नाही तर मी कधी एवढं लांब शॉपिंग करायला मी जात नाही, आणि एवढं 3-4 हजाराचं मी एवढं महागाचं कधी घेत नाही, मला कोणी बोलू नका. <laughs> ठीक आहे, आता मग पण आवडला का मला नक्की नक्की सांगा हां कमेंट करून, कलर कसा आहे याचा. आणि माझ्या फ्रेंड्सला हा आवडला म्हणजे अनिता तू हाच घे म्हणून घेतला. आणि दुसरी गोष्ट, लाडूचे काही पार्सल आलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवते. सकाळी मी दाखवलेच तुम्हाला. हे बघा, हे आलेले आहेत पार्सल सगळे लाडूचे फर्स्ट क्रायचे. हे तर मी तुम्हाला दाखवले, सकाळी दाखवले ना, लक्षात नाही आलं माझ्या. हे बघा, हा एक ड्रेस आहे, हा तिला मी जाताना घालणार आहे, किती छान आहे बघा. ठीक आहे, हा मी मार्केटला नाही घेतला, हा फर्स्ट क्रायवरनं आला आहे. ठीक आहे, त्याच्यावर ही पॅन्ट आहे. हे बघा, अजून सगळं दाखवते मी तुम्हाला लाडूसाठी मी तिथे वापरायला काय काय घेतलं आहे. हे बघा, हा हायनेकचा टी शर्ट आहे. हे सगळे फर्स्ट क्रायवरनं आलेले आहेत. हा, हे बघा, हा एक बेबी हग बघा, इथे लिहिलंय बेबी हग. तर हे सगळे लाडूचे आहेत. एक हा आहे, हे बघा. ठीक आहे, अजून लाडूचे हॅपीना हेअरपिना आहेत आणि लाडूचे हे रब्बल आहेत. आणि ह्या पॅन्टी लाडूच्या लेगिन्स आलेल्या आहेत, ह्या आपल्या डेली घरात घालायला आपलं तिथं गेल्यावर. ठीक आहे ना. आणि हो, लाडूचे शूज पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा लाडूचे शूज, हे पण हे फर्स्ट क्रायवरून आलेले. हां, हे पण फर्स्ट क्रायवरून आले. आणि एक तुम्हाला अजून एक सांगते, तुम्हाला लाडूचा फ्रॉक दाखवते मी तुम्हाला, थांबा. सगळ्यात पहिले लाडूचा फ्रॉक राहिला ना दाखवायचा, बड्डेचा फ्रॉक. बड्डेचा फ्रॉक कुठे ठेवला? हां हां, हा फ्रॉक बड्डेचा दाखवायचा बघा. तिथे मी तुम्ही सगळ्यांनी भरपूर फ्रॉक बघितले की नाही, तर मी कुठला घेतला दाखवते तुम्हाला.
हा माझ्या फ्रेंड्सला आवडला, ते मला म्हटले हाच घे, त्याच्यामुळे मी हाच घेतला. कलर खूप छान आहे, हे बघा. आणि माझे मिस्टर म्हणताय की मोठा होईल, किती मोठा आणला, पण ते म्हटले की हा पूर्ण वन पीस आहे, तिला छान दिसन लाडूला, त्याच्यामुळे घेतला मी. हे बघा कलर कसा आहे, दिसतोय का? हा ना ग्रीन कलर आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवला ना, तुमच्या लक्षात येईल. दिसला का? थांबा असं ठेवते आणि बॅक कॅमेऱ्याने दाखवते कलर. हे बघा, तुम्ही हा बघितला होता ना शॉपमध्ये, तर आम्हाला हाच आवडलेला. इथे एक फ्लोर आहे आणि सिम्पल आहे. याच्यामध्ये व्हाईट कलरचा मी हायनेक घालणार आहे आतमधून, कारण की थंडी राहील ना, तर मग घालेल. कसा आहे बर्थडे ड्रेस सांगा हा मला नक्की. तर आता सगळी मार्केटिंग झाली आहे बर्थडेची. आणि आम्ही बर्थडेला आहे ना, म्हणजे आमचं प्रत्येक बर्थडेला ना आमची लई शॉपिंग असते. <laughs> इतर वेळेस नसती, पण बर्थडेला आम्ही दिवाळीला वगैरे पण मी एवढं सिम्पलच ड्रेस घेत असते, पण बर्थडेला माझी शॉपिंग असते, कारण ती आमची लक्ष्मी आहे माझी मुलगी. <laughs> आणि दुसरी गोष्ट, काल मी लाईव्हला आले होते आणि बरेचसे ताई आले नाही, कारण की त्यांना पॉसिबल झालं नाही. मी पण अचानकच टाकलं ना मी लाईव्हला येते म्हणून. तर ह्याच्या पुढे मी ठरवलं आहे की मी प्रत्येक रविवारी रात्री 11 वाजता लाईव्हला येत जाईन. प्रत्येक रविवारी, हां, रोज नाही जमणार पण दर रविवारी मी, आणि जमलं तर तसं मध्ये आधी आलं तर बघूया, पण मी रविवारी फिक्स रात्री 11ला मी येत जाईल, ठीक आहे. आणि काल विराजचा फोन आलेला, विराज गेला आहे याला आपलं पुण्याला, विराजची पिकनिक गेली आहे, विराज पुण्याला गेला आहे. आता स्कूलचे फोटो आले आहे, आपलं विराज मस्त बसलेला आहे, तुम्हाला दाखवते मी फोटो. फोटो बघा, टाकते याच्या पुढं. बघितला का फोटो? विराज आपला मस्त बसला आहे, पिवळा टी शर्ट घातलेला आहे विराजने. तुम्ही विराजला ओळखला का तुम्ही? पिवळ्या कलरचा टी शर्ट आहे त्याच्या अंगामध्ये. <laughs> कसा बसला आहे ना, किती गोंडस दिसतोय ना विराज माझा. आत्ताच मी फोटो बघितले जस त्याचे. आणि आज ना इतकं जीव थकलं झालेला आहे ना मला, खूप कसतरी होतं आहे मला आता. मी म्हणलं आता मी ना यांना म्हटलं आता लाडू झोपलेली आहे, यांनी त्याला जेवण वगैरे घातलं माझ्या लाडूच्या पप्पांनी. आणि लाडूनी जेवण काय केलं आहे, फक्त मॅगी बनवून दिली यांनी, तिने मॅगी खाल्ली, भात नाही खाल्ला, डाळ नाही, चपाती नाही, काहीच नाही खाल्लं तिने. मी नसले ना ती जेवत नाही. त्यांना म्हटलं बघा तुम्ही म्हणताय पोरीला सोडून जा, आणि पोरगी बघा जेवण नाही करणार म्हटलं, ती राहील तुमच्याकडं पण ती काहीच खाणार नाही. आणि मी कसं म्हणजे असं जबरदस्तीने खाऊ घालते ना. आईचं कसं, कोणतीही आई असेल ना तर मुलांना जबरदस्तीने खाऊ घालते, बरोबर घाबरून घाबरून. पण ह्यांना जमत नाही खाऊ घालणं. म्हणजे बघा, मी आज दिवसभर नव्हते तर पोरगी जेवली नाही म्हटलं माझी. म्हणे मी मॅगी बनवून खाऊ घातली. म्हणलं काय करता तुमच्या मॅगीला? <laughs> तुमच्या मॅगीने काय होणार आहे? ते काही मोठी होणार आहे का मॅगीने? का तिच्या अंगाला लागणार आहे मॅगी? मॅगी तर कुठल्याही पोरं खातातच आवडीने, तिने खाल्ली आवडीने. <laughs> असं. चला मग आता झोपते मी, मला फार कंटाळा आलेला आहे. मग उद्या आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, चला मग बाय.